कटेंगे बटेंगे तो कटेंगे, हम सब एक है या नाऱ्याला जो प्रतिसाद दिला आणि धुळधाण जी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीची उडाले त्यातनं ते हतबल झालेत. तर उद्धव ठाकरे यांचं हिंदूंच्या विषयी, हिंदुत्वाच्या विषयी बेगडी प्रेम आहे. ज्या वेळेला साधू हत्याकांड झालं त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपण होतात, त्यावेळेला काय भूमिका निभावली ते संपूर्ण महाराष्ट्रानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे हिंदूंच्या मागे, बांगलादेशी देशात असणाऱ्या हिंदूंच्या मागे भारतीय जनता पार्टी पूर्णपणे ताकदीनिशी उभा आहे. त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत आमच्या संवेदना आहेत आणि केंद्र सरकारही त्या ठिकाणी निश्चितच त्यांच्या रक्षणासाठी कटिबद्ध आहे, भूमिका निभावत आहे. आपण बघाल की केंद्र सरकारनं या संदर्भामध्ये नागरिकत्व दुरुस्तीचा कायदा आणलेला आहे. अशा घटना झाल्यावर त्यांच्या रक्षणासाठी किंवा त्यांना संरक्षण देण्यासाठी, आणि त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या पक्षानं बोटचेपीक भूमिका घेतली, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार हिंदूंविषयी, हिंदुत्वाविषयी बोलण्याचा त्या ठिकाणी नाही. हिंदुत्व किंवा हिंदू हा आमचा राजकारणाचा विषय नाही, तर ते आमच्या श्रद्धा आहेत, आमचा प्राण आहे, आमचा श्वास आहे, हे आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ज्यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचार सोडला आणि सत्तेच्या लाचारीसाठी ज्यांनी आयुष्यभर हिंदुत्वावर टीका केली, ज्यांनी सावरकरांच्या विरोधात त्या ठिकाणी गरळ ओकली, त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या उद्धव ठाकरेंना बोलण्याचा अधिकारच त्या ठिकाणी पोचत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की आज आपण अनेक उदाहरणं देता येईल. राहुल आपले खरगे असतील, त्या ठिकाणचे राहुल गांधी असतील, यांनी सातत्यानं सावरकरांचा अपमान करणारी विधान केले. खरगेंचे चिरंजीव प्रियांक खरगे यांनी सुद्धा त्या ठिकाणी सावरकरांवर घेतलेली भूमिका आपण पाहिलेली आहे. सावरकरांची प्रतिमाच तिकडून काढा अशा प्रकारच्या सांगणाऱ्या काँग्रेसबरोबर बसणाऱ्या उद्धव ठाकरेंना कुठल्या तोंडानं या ठिकाणी ते बोलतायत हेच खरं म्हणजे त्या ठिकाणी समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा सावरकरांची प्रतिमा तिथून काढा असं सांग सांगितलं गेलं तेव्हा उद्धव ठाकरेंच्या तोंडाला कुलूप लावलं होतं का? का तेव्हा प्रेस घेतली नाहीत? का तेव्हा भूमिका आपण सांगितली नाहीत की काँग्रेस जर अशा प्रकारे सावरकरांची प्रतिमा काढले तर आम्ही बरोबर राहणार नाही? पण ते धाडस नाही तुमच्यात. पराभवानं एवढे खचले आहेत, हिंदू मतं ज्या पद्धतीनं कन्सॉलिडेट झालेत, कटेंगे बटेंगे तो कटेंगे, हम सब एक है या नाऱ्याला जो प्रतिसाद दिला आणि धुळधाण जी उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीची उडाले, त्यातनं ते हतबल झालेत. त्यातनं आता अशा प्रकारच्या नवीन क्लुप्त्या काढून वातावरण निर्माण करण्याचा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न उद्धवजी ठाकरे यांचा आहे. हनुमान मंदिराच्या बाबतीत आता जागे झालेत. रेल्वे प्रशासनानं त्या ठिकाणी काय नोटीस पाठवले, निश्चितच आम्ही त्या ठिकाणी, अ, बघून घेऊ. परंतु राम मंदिराच्या निर्माणाच्या वेळेला त्या ठिकाणी कुत्सितपणानं टोमणे मारणाऱ्या उद्धव ठाकरेंना आता मंदिरांची आठवण आली.